निर्णय घ्या.
चर्चा नको, चर्चा नको, मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण चर्चा नको, चर्चा नको, चर्चा नको, मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण चर्चा नको, चर्चा नको, चर्चा नको, मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण चर्चा नको, मंत्रिमंडळामध्ये चर्चा नको, मंत्रिमंडळामध्ये चर्चा नको, अधिवेशनामध्ये चर्चा नको, अधिवेशनामध्ये चर्चा नको,
निर्णय घ्या. निर्णय घ्या. मिळालंच पाहिजे. निर्णय घ्या. निर्णय घ्या. निर्णय घ्या. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. निर्णय घ्या. निर्णय घ्या. निर्णय घ्या. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. निर्णय घ्या. निर्णय घ्या. निर्णय घ्या. निर्णय घ्या. निर्णय घ्या.
मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण अधिवेशनामध्ये चर्चा नको, अधिवेशनामध्ये चर्चा नको, मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मराठा समाजाच्या एकजुटीचा मराठा समाजाच्या एकजुटीचा मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मराठा समाजाला सरसकट ओबीसी मध्ये आरक्षण मिळावं या मागणीकरता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मागील अनेक दिवसापासून जीवाचं रान करून या महाराष्ट्रामध्ये लढतोय.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. निर्णय घ्या. निर्णय घ्या. मिळालंच पाहिजे. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो. मिळालं.
आता सध्याच्या घडीला हिवाळी अधिवेशन चालू आहे नागपूरमध्ये. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना अशी अपेक्षा होती की मागच्या 2 दिवसापासून मराठा आरक्षणावर चर्चा चालू होती आणि मराठा आरक्षण सरसकट ओबीसीमध्ये दिलंय असं जाहीर होईल आणि मराठ्यांच्या घरामध्ये दिवाळी साजरी होईल, परंतु अद्यापर्यंत तसं झालेलं नाही. फक्त ही सगळेजण जिकडं अधिवेशनाला गेलेले नागपूरला काजू बदाम खाते ती आणि नुसती चर्चा चालू आहे, पण निर्णय कुठलाही घेतलेला नाही. बास झाला आता ही चर्चा. आता मराठा आरक्षणाचा तुम्ही निर्णय घ्या की मराठा समाज एकमुखानं मागणी करतोय. जर तुम्ही नुसता चर्चा करून मराठ्यांना भुलवत ठेवणार असाल तर लक्षात ठेवा, मराठा समाज सुद्धा तुम्हाला 2024ला भुलवत ठेवून तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळं लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा प्रश्न तुम्ही सोडवावा. अधिवेशनामध्ये आमच्या पदरात काहीच पडलेलं नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी पालत्या घागरीवर पाणी ओततोय, कारण अधिवेशन आम्ही पालत्या पद्धतीनं समजतोय. मराठ्यांच्या बाबतीमध्ये कुठलाही सकारात्मक निर्णय झाला नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी पालत्या घागरीवर पाणी ओतून त्या अधिवेशनामधील चर्चेचा निषेध करतोय, कारण त्या चर्चेमधनं मराठा समाजाच्या पदरामध्ये काहीच पडलेलं नाही. म्हणून आम्ही असं म्हणतोय, चर्चा नको, चर्चा नको, चर्चा नको.
निर्णय घ्या. निर्णय घ्या. निर्णय घ्या.
मराठा समाजाच्या एकजुटीचा मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण चर्चा नको,
विजय असो. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. निर्णय घ्या.